अकोला जिल्हा शासकीय स्त्री रुग्णालय अकोला येथे अन्नदान. मानव सेवा फाऊंडेशन सामाजिक व सार्वजनिक मंडळ अकोला नोव्हेंबर दोन हजार अठरा पासून ते आजपर्यंत गोरगरीब, गरजवंत तथा जिल्हा शासकीय स्त्री रुग्णालयातील रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नदान करीत आहे. त्याचबरोबर हिवाळ्यात नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात रात्री उघड्यावर झोपलेल्या वंचित व गरजवंत बंधू भगिनींना ब्लँकेट व उलनच्या कानटोपीचे वाटप करण्यात येते. पावसाळ्यात वृक्षारोपण करण्यात येते. अनेक सेवाभावी कार्यक्रम मानव सेवा फाऊंडेशन सामाजिक व सार्वजनिक मंडळ अकोला राबवित असते. मंडळ महिन्याच्या प्रत्येक शनिवारी सकाळी ठीक नऊ वाजता जिल्हा शासकीय स्त्री रुग्णालयात अन्नदान करीत असते. आज दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी अकोला येथील सुप्रसिद्ध अस्थिरोग स्पेशालिस्ट डॉक्टर अभय पाटील यांच्या हस्ते अन्नदानाचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी राजेश धनगावकर, सीताराम मुंदडा, राहुल खंडाळकर, कैलास खरात, सिद्धार्थ इंगळे व मंडळाचे सर्व सदस्य प्रामुख्याने हजर होते.